AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
आज धनत्रयोदशी, दिवाळीचा दुसरा दिवस. या आनंदाच्या दिवशी सहा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. nandurbar जिल्ह्यातील चांदशैली घाटात शनिवारी सकाळी एक भीषण अपघात घडला. या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार अस्तंभा यात्रेवरून परतणारी पिकअप गाडी घाटात उलटल्याने ही दुर्दैवी दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार nandurbar तालुक्यातील काही भाविक अस्तंभा यात्रेसाठी गेले होता. यात्रा संपवून ते चांदशैली घाटातून पिकअप गाडीतून परतत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. तीव्र वळणावर गाडी दरीकडे उलटली आणि क्षणातच भीषण अपघात झाला. पिकअपच्या मागच्या भागात बसलेले अनेक प्रवासी वाहनाखाली दबले गेले, तर काही जण रस्त्यावर फेकले गेले. अपघात एवढा भीषण होता की सहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर पंधराहून अधिक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्यापैकी काहींची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस व स्थानिक ग्रामस्थ तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बचावकार्य सुरू करून जखमींना पिकअपमधून बाहेर काढले. अपघातानंतर परिसरात एकच आरडाओरड आणि गोंधळ उडाला होता. काही प्रवासी रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अपघाताचा पुढील तपास सुरू केला आहे.